Hi friends, welcome to your Saraswati Gurukul channel. Today we are going to learn Standard 7 subject English lesson number 1.6 in a class of their own part 1 workshop. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण in a class of their own म्हणजेच काय, त्यांच्यासारखे उत्कृष्ट तेज या पाठाचा पार्ट 1 हा भाग बघणार आहोत. तर यामध्ये सुरुवातीला आपण वॉर्मिंग अप ॲक्टिव्हिटी काय दिलेली आहे ते पाहूया, त्यानंतर मार्जिन क्वेश्चन्स दिलेले आहेत ते पाहूया आणि त्यानंतर workshop आणि लँग्वेज स्किल बघणार आहोत. तर यामध्ये आपल्याला या पाठामध्ये दोन पार्ट दिलेले आहेत, पार्ट 1 आणि पार्ट 2. तर या व्हिडिओमध्ये आपण आज पार्ट 1 बघणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पार्ट 2 बघणार आहोत. तर यामध्ये एक स्टोरी दिलेली आहे शाळेतील मुलांची. हे शाळेतील मुलं सुरुवातीला कसे होते हे पार्ट 1मध्ये दिलेलं आहे आणि पार्ट 2मध्ये त्यांच्यात त्यांनी कसा बदल केला, त्यांचे टीचर जेव्हा त्यांच्यावर नाराज झाल्या तेव्हा त्यांनी स्वतःमध्ये कशी इम्प्रूव्हमेंट केली, हे सर्व आपण पार्ट 2मध्ये बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. आता फर्स्ट आहे, या ठिकाणी काय सांगितले, एक ओपिनियन पोल दिलेला आहे. Give your quick opinion on the following 3 topics. Read the characteristic given in each table and tick right your opinion, agree, disagree or not. आता आपल्याला तीन या ठिकाणी चार्ट दिलेले आहेत आणि त्यामध्ये काही विषय दिलेले आहेत, त्याच्यावर तुम्हाला मत व्यक्त करायचे. कसं करायचे, राईट अशी खूण करून. यामध्ये ॲग्री म्हणजे सहमत, डिसॲग्री म्हणजे सहमत नसणे आणि not sure म्हणजे नक्की सांगता येत नाही. तर अशा प्रकारचे 3 कॉलम दिलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला जे काही योग्य वाटतं त्यामध्ये तुम्हाला राईट करायचं आहे. तर सुरुवातीला काय दिलेलं आहे, निळ्या कलरचा जो बॉक्स आहे तो घेऊया. त्यामध्ये काय आहे, what makes a good friend characteristic, म्हणजे चांगल्या मित्राची काय वैशिष्ट्ये आहेत किंवा चांगला मित्र कसा असेल, कसा असावा, हे यामध्ये आपल्याला सांगायचं आहे. तर यामध्ये बघूया, shows you the answer sheet at the time of exam, म्हणजे परीक्षेच्या वेळी तुम्हाला जो उत्तरपत्रिका दाखवतो तर तो मित्र चांगला आहे का किंवा चांगल्या मित्राचे ते वैशिष्ट्य आहे का. तर यामध्ये तुम्ही ॲग्री आहात का डिसॲग्री आहात, तर यामध्ये आपण डिसॲग्री असू, कारण परीक्षेत उत्तर दाखवणं म्हणजे चांगला मित्र होणं असं नाही. सेकंड आहे, points it out when you are doing something wrong, म्हणजे जेव्हा तुम्ही काही चुकीचे करतात किंवा काही ठिकाणी तुम्ही चुकता तर त्यावेळेस ती चूक दाखवून देणारा मित्र हा म्हणजे हे चांगल्या मित्राचे वैशिष्ट्य आहे का, तर या ठिकाणी तुमचं उत्तर येईल ॲग्री, म्हणजे या ठिकाणी या वाक्याशी तुम्ही सहमत आहात. त्यानंतर थर्ड आहे, sides with you in all fights and quarrels, म्हणजे तुम्ही जे काही मारामारी करता किंवा भांडणं करता त्यामध्ये नेहमी तुमची बाजू घेतो, तर तो कसा आहे, तर हे चांगल्या मित्राचं वैशिष्ट्य आहे असं तुम्हाला वाटतं का? तर या ठिकाणी येईल not sure. तर काही जण ॲग्री असू शकतात, काही जण डिसॲग्री असू शकतात, पण या ठिकाणी मी दिलेलं आहे not sure. त्यानंतर कीप अ सिक्रेट म्हणजे काही गोष्टी आपण सिक्रेट ठेवतो. मित्राला काही गोष्टी महत्त्वाच्या सांगतो आणि त्यानं जर ते सिक्रेट ठेवलं, त्याच्यापुरतंच मर्यादित ठेवलं, तर हे चांगल्या मित्राचं वैशिष्ट्य आहे असं तुम्हाला वाटतं का? या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? तर या ठिकाणी ॲग्री येईल. त्यानंतर tells you all the gossip, म्हणजे तुम्हाला सर्व गॉसिप तो सांगतो, म्हणजे बाकीच्यांसोबत काय घडलंय किंवा ह्याचं त्याला करतो असं जो आपण म्हणतो, हे चांगल्या मित्राचं लक्षण आहे का किंवा वैशिष्ट्य आहे का? तर या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? तर या ठिकाणी येईल डिसॲग्री. या वाक्याशी मी तर सहमत नाही आहे, हे चांगल्या मित्राचं लक्षण असू शकत नाही. तर आता सेकंड बघूया, जो ग्रीन कलरचा बॉक्स आहे त्यामध्ये काय दिलेलं आहे, what makes a good student, म्हणजे कशामुळे चांगला विद्यार्थी बनतो किंवा चांगल्या विद्यार्थ्याचे लक्षणे काय आहेत ते या ठिकाणी बघूयात. Keeps quiet in the classroom all time, म्हणजे वर्गात सर्व वेळ तो शांत राहतो, कोणाशी बोलत नाही, काय नाही. तर याच्याशी तुम्ही ॲग्री आहात का डिसॲग्री आहात? म्हणजे हे चांगल्या विद्यार्थ्याचं लक्षण आहे का असं तुम्हाला वाटतं का? तर ह्या वाक्याशी मी डिसॲग्री आहे. त्यानंतर आहे often bring gifts for the teacher, म्हणजे अनेकदा बऱ्याच वेळेस शिक्षकांसाठी तो काही गिफ्ट्स आणतो, भेटवस्तू आणतो, तर हे चांगल्या विद्यार्थ्याचं लक्षण आहे का? डिसॲग्री. त्यानंतर takes efforts to learn something on his or her own, म्हणजे काहीतरी तो स्वतः शिकण्यासाठी मेहनत घेतो, हार्डवर्क करतो, तर हे चांगल्या विद्यार्थ्याचं लक्षण आहे का? तर या वाक्याशी मी सहमत आहे, म्हणजेच ॲग्री आहे. आता त्यानंतर आहे is punctual and regular, म्हणजे तो वक्तशीर आहे, नियमित आहे, म्हणजे रोज शाळेत येतो, रोज अभ्यास करतो, तर हे चांगल्या विद्यार्थ्याचं लक्षण आहे का? येस, म्हणून या वाक्याशी मी ॲग्री आहे. त्यानंतर learn all answer by heart, सर्व उत्तरे मनापासून शिकतो. तर फक्त उत्तरे शिकणे हे चांगल्या विद्यार्थ्याचं लक्षण आहे का? नाही, तर पूर्ण लेसन लक्षात घेऊन प्रश्न उत्तरे त्याचं लक्षात घेणे हे सुद्धा गरजेचं आहे, म्हणून या वाक्याशी मी डिसॲग्री आहे. त्यानंतर आहे participates in all classroom activities, म्हणजे वर्गामध्ये जे काही ॲक्टिव्हिटीज होतात त्यामध्ये सर्व ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेतो, हे चांगल्या विद्यार्थ्याचं लक्षण आहे का? हो, म्हणून या वाक्याशी मी ॲग्री आहे. आलं लक्षात?
त्यानंतर आहे ऑरेंज कलरचा चार्ट बघा, शेवटचा चार्ट आहे what makes a good teacher. आता या ठिकाणी टीचरचा देखील चांगला शिक्षक कशामुळे होतो किंवा चांगल्या शिक्षकाचे वैशिष्ट्य काय हे देखील दिलेलं आहे. तर मग काय, सुरुवातीला प्रोव्हाइड्स रेडीमेड आन्सर, म्हणजे रेडीमेड आन्सर किंवा रेडीमेड जे उत्तरे आहेत ते तुम्हाला जे शिक्षक पुरवतात ते चांगले शिक्षक आहेत का? नाही, म्हणून या ठिकाणी डिसॲग्री येईल. त्यानंतर is friendly with all the student, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांशी फ्रेंडशिप आहे किंवा मैत्रीपूर्ण व्यवहार आहे, तर असा शिक्षक चांगला असतो का? असतो, ॲग्री. त्यानंतर brings in a lot of fun and humour in the classroom, म्हणजे वर्गात खूप मजा मस्ती आणि विनोद आणणारा शिक्षक चांगला असतो का? तर या ठिकाणी देखील ॲग्री येईल, कारण फक्त अभ्यास अभ्यास अभ्यासच मुलं करू शकत नाही, त्यासोबत एखादा चुटकुला किंवा एखादा विनोद शिकवताना केला तर मुलं फ्रेश होतात आणि लक्ष पण देतात. त्यानंतर आहे gives challenging task and makes the student work on them, म्हणजे काहीतरी चॅलेंजिंग एखादं काम देतात आणि विद्यार्थ्यांना त्यावर काम करायला सांगतात किंवा ते पूर्ण करायला सांगतात, तर असे शिक्षक चांगले आहेत का किंवा हे चांगल्या शिक्षकाचं वैशिष्ट्य आहे का? तर येस, ह्या सेंटेन्ससोबत मी ॲग्री आहे. त्यानंतर आहे अंडरस्टँड्स स्टुडंट्स प्रॉब्लेम, जो विद्यार्थ्यांच्या समस्या समजून घेतो तो चांगला शिक्षक असतो का? तर नक्कीच असतो, म्हणून ह्याला देखील ॲग्री या कॉलममध्ये राईट येईल. आलं लक्षात? तर अशा प्रकारे हा ओपिनियन पोल आपल्याला करायचा आहे. याच्यामध्ये बऱ्याच जणांच्या वाक्यासमोर ॲग्री डिसॲग्री ह्यापेक्षा वेगळं येऊ शकतं. या ठिकाणी मी हे माझे मत दिलेले आहे, तुमचं मत यापेक्षाही वेगळं असू शकतं. आलं लक्षात? तर चला तर मग आता आपल्या पाठामध्ये जे काही मार्जिन क्वेश्चन्स आलेले आहेत ते बघूयात. त्यामध्ये आहे first, why did the teachers punish the students? The answer is for their quarrels, arguments, fights, poor marks, shabby works, incomplete work, not attending school regularly and all other things that teachers worry about. आलं लक्षात? म्हणजे शिक्षक विद्यार्थ्यांना शिक्षा का देत असतात, तर त्याचं हे उत्तर आहे. आता सेकंड आहे, do you think this class in this story is unique? म्हणजे ह्या ज्या स्टोरीमधला वर्ग दाखवलेला आहे तो युनिक आहे का, असाधारण आहे का, असे तुम्हाला वाटते का? तर ते सांगायचं आहे. The answer is yes, they are proud of their class though they are punished for their vices. Unity is their important quality.
Third question आहे, was Mrs Desai angry with her class? म्हणजे त्या श्रीमती देसाई आहेत त्यांच्या त्या वर्गावर रागवल्या होत्या का? No, she was not angry. त्या रागवल्या नव्हत्या, पण त्या नाराज होत्या. त्यानंतर फोर्थ क्वेश्चन आहे, what were her feelings? How do we know that? म्हणजे त्यांच्या फिलिंग्स काय होत्या, भावना काय होत्या आणि आपल्याला त्या कशा समजतात? तर ह्याचा आन्सर आहे, she was sad about the progress of her students. We know it from her eyes filled with tears. Question number 5, why did the student talk about what Mrs Desai said? म्हणजे ज्या देसाई टीचर आहेत तर त्या ज्या काही म्हणाल्या आहेत त्याविषयी मुले आपापसात काय बोलत होती किंवा का बोलू लागली? Because Mrs Desai, Shrimati Desai accepted the class as it was. She was proud of her class that touched the mind of the students. They expected her to be proud of them. आता बघूया आपण workshop. आता फर्स्ट क्वेश्चन आहे, read aloud the two conversation in this part. म्हणजे हे जे खाली दोन कन्व्हर्सेशन दिलेले आहेत, संवाद दिलेले आहेत, ते आपल्याला मोठ्याने वाचायचे आहेत. तर ए आहे between Mrs Desai and her student, म्हणजे देसाई टीचर आहेत त्यांच्यामधला आणि मुलांमधला, विद्यार्थ्यांमधला संवाद वाचायचा आहे. आणि बी आहे बिटवीन अस्मिता अँड स्नेहल, आणि सेकंड आहे अस्मिता आणि स्नेहल यांच्यामध्ये जो काही संवाद झालेला आहे ते वाचायचं आहे. तर हे दोन संवाद आपल्याला मोठ्याने वाचायचे आहेत. आता question number 2, say whether the following sentence are right or wrong, correct the wrong ones and write them down. आता या ठिकाणी आपल्याला हे विधाने चूक आहेत की बरोबर आहेत ते लिहायचं आहे आणि चुकीची विधाने बरोबर करून लिहायचे आहेत. परंतु हे करताना आपल्याला फक्त 3 सेंटेन्स चुकीचे आहेत ते बरोबर करताना फक्त त्या ठिकाणी not, never हे असे शब्द आहेत ते काढून टाकले की ते बरोबर होऊन जातात, त्यामुळे ते वेगळे देण्याची काही गरज नाही. तर सुरुवातीला फर्स्ट बघूया, A, there are both boys and girls in this class. तर हे सेंटेन्स कसं आहे, राईट आहे. सेकंड आहे बी, they never quarrel, ते वादविवाद करत नव्हते किंवा भांडणं करत नव्हते, तर असं आहे का? तर हे विधान चुकीचं आहे, ते भांडणं करत होते. तर मग ह्याला करेक्ट कसं करणार, दे क्वॅरल.
फक्त त्यातलं नेवर हे काढून टाकावं लागेल. आता सी आहे their teachers never shout at them. त्यांचे टीचर त्यांच्यावर रागवत नव्हते किंवा ओरडत नव्हते. तर हे विधान मग बरोबर आहे का चूक? तर चूक आहे. त्यांचे टीचर त्यांना रागवत होते. मग या ठिकाणी नेवर हा शब्द काढला तर ते वाक्य बरोबर होऊन जाईल. Their teachers shout at them. आलं लक्षात? त्यानंतर डी आहे there was no unity among the student in the class. म्हणजे त्या वर्गातल्या मुलांमध्ये ऐक्य नव्हते असं त्यांना म्हणायचं. तर मग ही गोष्ट काय आहे? चूक आहे. म्हणून हे विधान देखील चूक असणार. मग ह्याला बरोबर कसं करणार? There was unity among the student in the class. फक्त नो हा शब्द काढून टाकायचा आहे. त्यानंतर E, Sushmita spoke to the teacher in a low soft voice. तर हे सेंटेन्स कसं आहे? राईट आहे. F, Asmita is telling us their story. हे सेंटेन्स देखील राईट आहे. यामध्ये कुठलेही चेंजेस करायचे नाही. थर्ड आहे डिस्कस the following questions. त्यामध्ये A, why does Mrs Desai's class like her? Shrimati Desai यांचा जो क्लास आहे, जो वर्ग आहे, त्या वर्गातल्या मुलांना त्या देसाई टीचर का आवडायच्या ते लिहायचं आहे. तर माझं उत्तर, Mrs Desai class like her because she is proud of the class in spite of the things that teachers worry about. She likes their unity. She dresses them respectfully and lovingly. She was sorry for their poor result but didn't scold or punish them. She still wanted to be proud of them. The class like this kind attitude their teacher. त्या काय करत होत्या? परीक्षेत मार्क्स पूर्ण क्लासचे कमी आले, परंतु त्या रागवल्या का नाही, मारलं का नाही, त्यामुळे त्या क्लासला खूप आवडायच्या, त्या वर्गातील मुलांना त्या खूप आवडायच्या. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यामुळे त्या मुलांना त्या टीचर आवडायच्या. त्यानंतर B, should Mrs Desai have been angry or unhappy? म्हणजे ह्या श्रीमती देसाई आहेत, त्यांनी रागवायला किंवा दुःखी असायला हवे होते का? तर उत्तर आहे yes, because students of her class did not do well in the test and some of them had not appeared for the test. Fourth आहे use the information to make meaningful sentences using the following adverbs. तर काही ॲडवर्ब्स दिलेले आहेत, तर ते वापरायचे आहेत आणि वाक्य तयार करायचे आहेत. तर सुरुवातीला दिलेलं आहे ऑलवेज. तर ऑलवेज वापरून आपल्याला वाक्य बनवायचं आहे. फर्स्ट आहे I always study in the evening. आता या ठिकाणी ऑलवेज हा शब्द वापरून तुम्ही कोणत्याही प्रकारचं वाक्य तयार करू शकता. सेकंड आहे I always sleep at 9:30 at night.
बी आहे रेग्युलरली, हा या ठिकाणी ॲडवर्ब दिलेला आहे आणि तो वापरून आपल्याला सेंटेन्स तयार करायचे आहेत. तर सेंटेन्स आहे first, I regularly take a bath in the morning. वाक्य तुम्ही कोणतंही तयार करू शकता, परंतु त्याच्यात रेग्युलरली हा शब्द आला पाहिजे. सेकंड आहे I do my studies regularly. त्यानंतर सी आहे समटाईम्स. त्यातला फर्स्ट सेंटेन्स आहे sometimes I help my friends in studies आणि सेकंड सेंटेन्स आहे sometimes I eat sweets with my family. तर समटाईम्स हा ॲडवर्ब वापरून आपल्याला सेंटेन्स बनवायचा आहे. त्यानंतर आहे डी नेवर. तर हा ॲडवर्ब वापरून आपण सेंटेन्स कसा तयार करू शकतो? फर्स्ट आहे I never lie to my parents and friends. Second आहे I never go out with friends without permission of my parents. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वाक्य बनवायचे आहेत. त्यानंतर question number 5, write the following words in the appropriate places to complete the following tables. Itself, herself, myself, yourself, ourself, yourself, himself. तर आपल्याला हा पुढे काही तक्ते दिलेले आहेत, तर ते पूर्ण करण्यासाठी वर दिलेले जे शब्द आहेत ते योग्य ठिकाणी वापरायचे आहेत. तर पहिला तक्ता घेऊया, यामध्ये दिलेले आय, तर आयला काय येईल? माय सेल्फ. त्यानंतर यूचं काय होईल? Your self. वीचं our self आणि यूचं your self. आता यामध्ये बारीक निरीक्षण करा, दोन्हीमध्ये your self आणि your self यामध्ये डिफरन्स आहे, उच्चारण्यामध्ये देखील आणि स्पेलिंगमध्ये देखील. तर तो बारीक निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल. आता सेकंड टेबल आहे हीचा चेंज काय होतो? हिमसेल्फ. इटचा चेंज काय होतो? It self.
आणि देचा चेंज काय होतो? देमसेल्व्स. आलं लक्षात? आता क्वेश्चन नंबर 6 काय आहे तो बघूया. Say the alphabet from A to Z. There are 26 letter in the alphabet. आता हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, ए टू झेड किती अल्फाबेट आहे? 26. Divide them into group of rhyming letters. आता यांना आपल्याला विभागायचं आहे रायमिंग लेटर्सनुसार. आपण रायमिंग वर्ड्स बऱ्याच वेळेस बघितलेले आहेत, पण रायमिंग लेटर्स पण असतात, त्या रायमिंग लेटर्सप्रमाणे ह्यांना डिवाइड करायचं. फॉर एक्झाम्पल QUW. तर हे उच्चारताना सारखे वाटतं QUW. तुम्ही ओठांची किंवा तोंडाची हालचाल लक्षात घ्या, तुमच्या लक्षात येईल. Are rhyming letters that end with the U sound. Did you find a rhyming letter for each of the 26 letters? मग आता हे 26 लेटर्स तर अशाप्रमाणे रायमिंग लेटर्सप्रमाणे आपल्याला डिवाइड करायचे आहेत. तर मग हे करता येतील का, तर ते बघूयात. आता या ठिकाणी एक एक्झाम्पल दिलेलं आहे QUW. तर <clears throat> या ठिकाणी उच्चारताना ह्या तिन्हीचा उच्चार करताना यू हा उच्चार होतो हे सांगितलेलं आहे. तर मग आता असेच अजून कोणते लेटर्स आहेत ज्यांचा सारखा उच्चार होतो? A B C D. आता हे उच्चारताना लक्षात घ्यायचं आहे आणि उच्चारून बघायचं आहे. ए या ठिकाणी ई साऊंड होतो, B C D E G I P T V. तर ह्यांचा उच्चार काय होतो? आय होतो किंवा ई होतो. त्यामुळे हे रायमिंग लेटर्स येतील. त्यानंतर आहे जे के, हे उच्चारताना सारखे वाटतात. एस एक्स हे देखील उच्चारताना सारखे वाटतात. आणि एक तर आपल्याला एक्झाम्पल या ठिकाणी दिलेलंच आहे QUW. तर अशा प्रकारे आपल्याला हे डिवाइड करता येईल. आलं लक्षात? I hope तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. आणि या आता आपण पार्ट 1 बघितलेला आहे, पार्ट 2साठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.